जर तुम्ही हिंगोली, बुलढाणा, वाशिम, परभणी आणि हिंगोलीच्या आसपासच्या कोणत्याही जिल्ह्यातले जर असाल आणि आपल्याला त्वचा विकाराचा खूप जुनाट प्रॉब्लेम असेल, अनेक दिवसापासून तुम्ही त्वचा विकाराने त्रस्त असाल, तुम्हाला जुन्यात जुन्या प्रकारचं कुठेही तुम्हाला रिझल्ट मिळत नसलेला असा त्वचा विकार असेल, जसं की मुख्यत्वे इसंगोल, गजकरण, नागिन हे जे खूप अत्यंत त्रासदायक असलेले जे आजार आहेत त्वचा विकाराचे, हे तुम्ही अनेक प्रकारच्या डॉक्टरांकडे जाऊन त्यांचे दरवाजे झिजून पण तुम्हाला योग्य तसा हवा तसा कायमस्वरूपी रिझल्ट जर मिळत जर नसेल तर आता परेशान होण्याची गरज नाही. तुम्ही शोधत असलेला रामबाण उपाय हा सापडलेला आहे. तुम्ही एक वेळ दिलेल्या या नंबरवरती संपर्क साधून आम्हाला भेट द्या. तुम्हाला एकाच भेटीमध्ये त्वचा विकारावरती 90% रिझल्ट येतो आणि 100पैकी 100ही लोकांना रिझल्ट आलेला आहे. त्यामुळे जास्त टाइमपास न करता, शोधाशोध न करता दिलेल्या या नंबरवरती संपर्क करा व तुमच्या त्वचा विकाराचं कायमस्वरूपी समाधान करून घ्या. धन्यवाद.